आता आमचे समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सेक्रेटरी आमची सर्व टीम आहे सुनील पवार आहेत आमचा नितीन पावले आहे सुरेश आहे आमचा सनी आणि म्हणजे ही सगळीच आमचा संकेत त्यानंतर आमची जी काय काम करणारी पहिल्या फळीची सर्व लोक आहेत त्या सगळे आम्ही इथं हजर आहोत आणि सर्व अधिकारी वर्ग कलेक्टर साहेबांसहित कारण नऊ तारखेला आहे पाऊस आहे पूर्वतयारी सगळी करावी लागते त्याप्रमाणे आज आमची आढावा मिटिंग झालेली आहे आता एक मिटिंग आम्ही मुंबईला घेऊन त्यामध्ये करून सगळं शकतो प्रमुख पाहुणे यावेळेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री काही मंत्रीगण आमदार खासदार असे आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांनी होकारही दिलेला आहे फक्त आता वर्षाची कृपा पावसाच्या ह्याच्यात आता आम्हाला पाऊस असला वारा असला आणि ऊन असली आम्हाला जाणंच आहे बाकीच्या येणाऱ्यांची जी काय कशी व्यवस्था करायची त्या आम्ही बघतोय परंतु राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्साहात होईल याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं येणं फायनल झालं आहे का आणि नियोजनामध्ये आम्ही त्यांना कळवून टाकलेलं आहे की आपल्याला नऊ जून राखून ठेवायची आहे तसं मी परवा मुख्यमंत्री आणि उपमुख्य एकनाथ शिंदेसाहेब यांना सांगितलं आता अजितदादांना परोक्ष मीटिंगला मी कल्पना देणार आहे आणि बाकी सर्व आमच्या मंत्रिमंडळाला हे आम्ही सगळ्यांना सांगणार या, या आणि अशा अनेक ताजा घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा